रमेश, त्याचे आई वडील आणि अश्विनी सारेच पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. अश्विनी रमेशच्या घरी कायमची राहण्यास आली होती. रमेशच्या घरून विरोध नव्हता पण अश्विनीच्या घरी विरोध होता. माहीत असूनही आईने विरोधही केला नव्हता. ह्या दोघांच्या प्रेमाची तिला कल्पना होती. जेव्हा वडिलांना घरी कळले तेव्हा विस्फोट झाला. रमेशच्या आई वडिलांनी त्यांच्यावर मुलीला पळविल्याचा आरोप होऊन बदनामी होऊ नये, कारवाई टाळण्यासाठी पोलीस स्टेशनला कळविणे पत्करले. काय आहे तुमचे? काय झाले? पोलीस अधीक्षक म्हणाले. माझ्या मुलाचे आणि ह्या मुलीचे प्रेमसंबंध आहेत. ते दोघे लग्न करू इच्छितात. परंतु हिचे आई वडील विरोध करीत आहेत. ही आमच्या घरी त्यांना न सांगता आली आहे म्हणून आम्ही आलो आहोत. आम्हाला त्रास होऊ नये हीच इच्छा. श्री. अशोक यांनी खुलासा केला. सौ. कलावती, रमेशच्या आईने त्याला होकारार्थी मान हलवून साथ दिली. हिचे आई वडील कुठे आहेत? त्यांना बोलवा. अधीक्षक म्हणाले. मुलीवर तुमच्या मुलांनी जबरदस्ती किंवा धमकावले काय? खरे सांगा. अहो, तसे काही नाही. आम्ही चांगल्या घरातील आहोत. आमच्यावर असे आरोप करू नका. असे काही असते तर आम्ही का आलो असतो? कलावतीने घाबरत सांगितले. साहेब, आम्ही त्यांना बोलवण्यापेक्षा तुम्हीच फोन करून बोलवा. ते जास्त चांगले आहे. आपले ऐकतील. श्री. अशोक बरे, बसा तुम्ही बाहेर. मी बोलवतो फोन करून. अधीक्षकाने सांगितले. सर्वजण त्यांच्या केबिनच्या बाहेर येऊन पोलीस स्टेशनच्या आवारात असलेल्या झाडाखाली बाकड्यावर बसले. आता किती वेळ लागेल हे कुणालाच माहीत नव्हते. श्री. अशोक आणि कलावतीच्या आयुष्यात हा पहिलाच प्रसंग. काय होईल काय नाही याची चिंता कलावतींना छळू लागली. त्यांना दोन मुले रमेश आणि गोपाळ. त्यांचा स्वतःचा पितळे स्टीलची किंवा घराला लागणारे सर्व सामान विकण्याचा वडिलोपार्जित व्यवसाय. गोपाळ अकरावीच्या वर्गात तर रमेश केटरिंगचा डिप्लोमा पूर्ण करून इंडिगो कंपनीत नोकरीला नुकताच लागला. तोही वडिलांना धंद्यात मदत करीत असे. अश्विनी सकाळी सकाळी नेसत्या कपड्यानिशी वडील घरी नाहीत आणि आई आंघोळीला गेली हे पाहून गुपचूप बाहेर पडली.
तिला काही दिवस कोंडून ठेवले होते. तिला घरातून बाहेर पडण्याची बंदी होती. तरी आई मुलीचे मन याचा विचार करून थोडी मोकळीक देत असे. निघताना तिने आईला ती कुठे जात आहे हे कळावे म्हणून चिठ्ठी लिहून ठेवली. अश्विनी आणि रमेश दोघेही बाजूला होऊन बोलू लागले. मी बाहेर हॉटेलमध्ये जाऊन आपल्याला काहीतरी घेऊन येतो. किती वेळ लागेल कळत नाही. रमेश नको, थांब, मला भीती वाटते. अश्विनी म्हणते. आता काय त्याचे झाले आहे ते घडून गेले. आता पाहत राहायचे. तू आईकडे थांब, मी येतोच लवकर. तो आईवडिलांना सांगून जाऊ लागला. अरे कशाला जातोस, तिचे वडील येतील ना. कलावती म्हणाली. अगं वेळ लागेल, ते काही येणार नाहीत. पोलिसांनाच जावे लागेल घरी. मी काहीतरी जाऊन घेऊन येतो. असे म्हणून तो गेला. अश्विनी रमेशच्या आईकडे जवळ येऊन उभी राहिली. त्यांनी तिला जवळ घेतले. तिच्या पाठीवरून आणि डोक्यावरून हात फिरवू लागल्या. काही काळजी करू नको, होईल शेवट गोड. अश्विनीला जगण्याची उभारी आली. तिला तरी तिच्या आईकडून मानसिक आधार हवा होता. आईचा आश्वासक मायेचा पाठीवरून हात फिरावा असे वाटत होते. आईनेच माहीत असूनही भक्कम साथ दिली नाही याचे वाईट वाटले. वडिलांच्यापुढे तिने शरणागती का पत्करली? आठवणींची पाने पाचोळा उडावा तशी भोवरा होऊन डोक्यात फिरू लागली. अश्विनीला नवीन नवीन पदार्थ करण्याची आवड. त्यामुळे तिनेही केटरिंगला प्रवेश घेतला होता. जमलेच तर ट्रॅव्हल कंपनीत काम करावे हा हेतू. रमेश तसा दिसायला देखणा, उत्साही आणि तिच्याच शाळेतून चांगल्या मार्कांनी पास झाला होता. अश्विनी मारवाडी एकदम मध्यमवर्ग आर्थिक कुटुंबातील होती. वडील कुठे पेपर कंपनीत कामाला होते. शहाडजवळ बैठ्या चाळवजा दोन खोल्यांमधील घरात राहत होते. राजस्थानमधील बिकानेरजवळ वडिलोपार्जित घर आणि सोने-चांदीचा व्यवसाय होता. घरी जुन्या चालीरीती, देवधर्म, चरण व्रत वैकल्ये पाळले जात होते. वडिलोपार्जित घरात फक्त ते वाटेकरी होते. तरी वडील त्यांचे दोन भाऊ गावी गेल्यावर यथाशक्ती मदत करत होते. आई जुन्या धार्मिक वळणाची. घरात जरी मारवाडी बोलत असले तरी तिचे आणि भावाचे शिक्षण मराठीतून झाले. अश्विनीला भरतनाट्यमची आवड होती. ती रीतसर शिकत होती. कॉलेजच्या सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतला होता. त्यामुळे रमेश आणि अश्विनी जवळ येत चालली. रमेशला नाटकातून काम करणे, गाणे याचीही आवड होती. रमेशला गाण्यात बक्षीस मिळाले.